गुरुदेव इस्कॉन टेम्पल लातूर. कामाच्या निमित्ताने इकडं आलो होतो. मंदिर दिसलं, म्हणलं चला दर्शन घेऊया. हरे रामा हरे कृष्णा. हं? इस्कॉन मंदिर, शांतीचा शोध. शांती ज्यांना हवी असेल, आध्यात्मिक शांती बरं का, तर हे ठिकाण नक्कीच तुम्हाला शांती आणि त्या शांतीतला आनंद देऊन जाईल. काही भक्त या ठिकाणी आलेले आहेत, युवक बघू शकता बसलेत बाकड्यावरती मोबाईल सोबत. कसली शांती अनुभवतायत माहित नाही, पण बसलेत बसलेत, शांत आहेत. असो, परिसर छान आहे, सुंदर आहे आणि मंदिर पण अतिशय सुंदर आहे, चांगला आहे, मन प्रसन्न करणारा आहे, मनाला भावणारा आहे. भाविक भक्त. लातूरमधलं हे इस्कॉन टेम्पल आहे, सुंदर आहे, शांत आहे. तर इकडं
हा
छान छान आहे, सुंदर.
हा
समोर पाटील मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आहे.
एक का त्यांचा का का? अं, परभणीचे आहेत का?
तपश्चर्येसाठी, ध्यानधारणेसाठी एक चांगलं शांती मिळवण्याचं एक आध्यात्मिक केंद्र आहे इस्कॉन टेम्पल लातूर. तर लातूरकरांसाठी चांगली गोष्ट आहे. विद्यार्थी इथं बरीच दिसत आहेत कॉलेजचे. बघू शकतो आपण हे मंदिरातलं आतील दृश्य. साधना करतायत साधक भक्त. हे सगळं आणि हे सगळं चांगलं आहे. आनंद मेळा वगैरे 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 वगैरे.
छान छान छान, सुंदर सुंदर सुंदर. हरे रामा हरे कृष्णा.